यानंतर मी आदरणीय किरण केंद्रे सरांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. नाही, त्यांना जायचं.
व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, समोर पण अनेक सहकारी, शिक्षण विभागाला दिशा देणारी अनेक मंडळी बसलेली आहे. खरं तर मला हा आजचा काही कुठलाही पद्धतीने औपचारिक कार्यक्रम वाटत नाही, इतका तो घरगुती एक सोहळा होतोय त्यासाठी खरं आणि ते साजेसं पण आहे. म्हणजे शकुंतला काळे मॅडमला बघितल्यानंतर कोणी म्हणणार नाही की कुठलीही औपचारिकता कुठल्याही त्यांच्या कृतीमध्ये ना नोकरीत होती ना आता आहे. त्यामुळं मी नेहमी सांगतो की बालसाहित्य लिहिणारी माणसं फार सुंदर दिसतात, फारच सुंदर दिसतात, कारण सगळ्यात कठीण प्रकार आहे. म्हणजे मुलांसाठी लिहिणं, मला काहीतरी खूप रेफरन्स घ्यायचे आहेत, काहीतरी चमत्कृती करून लिहायचं, विद्वत्ता सिद्ध करायची, असं शक्य आहे मोठ्यामध्ये, आम्ही पण केलेत प्रयोग हे, पण मुलांसाठी लिहिणं नाही लिहू शकत. एका खूप छान लेखिकेने असं म्हटलं होतं की बालकविता म्हणजे काय नेमकं, तर ते असे म्हणाले की बालकविता म्हणजे फक्त फुल नाही तर फुलाचा सुगंध देखील. बालकविता म्हणजे फक्त समुद्र नाही तर समुद्राच्या लाटा देखील. ज्यांना ह्या फुलातला सुगंध पकडता येतो, ज्यांना त्या लाटावर स्वार होता येतं, अशाच लोकांनी बालकवितेच्या नादी लागावं, नाहीतर नसता तो सोडून द्यावा. कारण मी मी संपादक म्हणून जवळपास गेली बारा वर्ष काम बघतोय, तर मी अनेकांना बालकविता लिहिताना फसताना बघितलंय. कारण तुमच्यात त्या म्हणजे की मी लिहिलं, आता मोठ्यांसाठी लिहिलं, निबंध लिहिले, कादंबरी लिहिल्या, आता मी मुलांचं साहित्य लिहितो असं म्हणणारे पण अनेक मोठे लेखक मला माहिती आहेत आणि जे फसतात पण. कारण हे सोपं नाहीये. तुम्हाला एखाद्या मुलासाठी लिहिणं, ही मुलं आताची मुले पिढीची मुलं तर फारच वेगळी आहेत. कारण आपण लिहितो म्हणजे आता काय माझ्यासाठी लिहित नाही ना मी, मी माझा किशोर म्हणला मी आता तुम्हाला पण खरं बाल यातले लेखक असेल, सर्वात मोठा एकच कॉन्फ्लिक्ट सतत आम्हाला संघर्ष करावा लागतो. कुठलाही लेखक आपल्या बालपणाच्या बाहेर जातच नाहीये. म्हणजे तो पा पारावरचा पिंपळ, त्याच्या पारावर झालेल्या गप्पा, आजी आजोबाचे ते दारिद्र्य, मी म्हणतो तुमचं बालपण झालंय, पण हे आपण लिहितोय कुणासाठी ना, हाही प्रश्न आहे. म्हणजे मी ज्यावेळेस किशोरसारखं मासिक काढतो त्यावेळेस मला आताचा मुलगा एआयवाला आहे, त्याला सगळ्या तंत्रज्ञानाची ओळख आहे, त्याला सगळे बरं काही मूल्य नक्कीच आहेत, काय जी या कविता संग्रहात खूप आहेत, खरं तर मी त्यावर बोलेल, खूप बोलण्यासारखं आहे या कविता संग्रहाबद्दल. ती मूल्य कायम ठेवतही तुम्हाला आधुनिकतेचा चेहरा पकडावा लागतो, कारण आपला जो वाचक वर्ग आहे, ज्यांच्यासाठी आपण लिहितोय, ज्यांना ज्यांच्या आयुष्यात काहीतरी परिणाम व्हावेत, बदल व्हावेत म्हणून हे लिहितोय, ती ही नवी पिढी आहे. आणि ही पिढी इतकी फास्ट आहे की तुम्ही जर सातवीतली बहीण ना आठवीतल्या सहावीतल्या भावाला आउटडेटेड वाटते.
मी एवढं एवढं वेगानं बदलतात. म्हणजे तो माझं मला मी बघतो माझ्या नववीतल्या मुलाला माझी चौथीला दादा तुला माहित नाही, किती माग असेल, किती तुला काही कळत नाही का? ही इतकी वेगानं बदलणारी पिढी आहे, आपल्याला त्या पिढीसाठी लिहायचं. त्यामुळे ताई तुमचं खरंच मनापासून अभिनंदन की तुम्ही बालकवितेला हात घातलाय आणि त्यावर इतक्या सुंदर कविता मी वाचत होतो, मी रात्री वाचल्या, सकाळी बघतोय मी, की मन फुलून यावं. शेवटी काय होतं की एकूण सगळ्या जगण्याचा आपला हेतू काय आहे, तो आनंद आहे. आनंदासाठी आपण सगळं करतो. जर हे पुस्तक एखाद्या मुलाच्या हातात गेलं आणि तो आनंदी झाला तर मला वाटतं ह्या पुस्तकाचं सार्थक आहे. कारण असंही होतं बऱ्याचदा आपण आपण मोठे फार चुका करतो की मुलांना गृहीतच धरत नाही, हे मुलांना धरत नाही आपण बऱ्याच वेळा. तो एक छान किस्सा सांगतात की एकदा त्या नगरवरनं स्वारगेटच्या बस स्टँडवर एक आई आली होती, सोबत तिचं एक लहान मूल होतं आणि तिला स्टँडवर घ्यायचा भाऊ आला. तिचा भाऊ आला आणि त्यांनी एकदम विचारलं की अरे ताई तू एकटीच आलीस का, दाजी का आले नाहीत? तर त्या मुलाला प्रश्न पडतो, म्हणलं मामा मी आहे ना सोबत, आई एकटी कुठे आहे, मी आहे ना सोबत. नाही आपण इतकं इतकं गृहीत धरून जातो. असंच असतं. म्हणजे बऱ्याचदा होतं आपण की कुटुंब मग नातामध्ये असंच एक कॅरेक्टर म्हणजे आपल्याकडे काय म्हणतात की आई, आईला पण असं गृहीत धरत नाही ना, गृहीत धरतो आपण पूर्णपणे. आई म्हणजे काय, सगळं करण्यासाठीच असते. एक का हिंदी कवीने खूप छान म्हटलंय, ते असं म्हणतात की माँ हमें अपने बचपन के किस्से सुनाती थी, माँ हमें अपने बचपन के किस्से सुनाती थी, हमें मुश्किल से यकीन होता था की माँ भी कभी बच्ची थी. म्हणजे आईला पण एक बालपण होतं, तिचं पण एक जगणं होतं, तिचं पण एक भावविश्व होतं, हे आपण विसरून जातो मोठेपणी. तर हे असं अशा काळामध्ये आणि या वेगवान काळामध्ये कोणतरी मुलांसाठी काम करतंय, ठरवून लिहितंय, म्हणजे बालसाहित्य ही फार सुंदर गोष्ट आहे. मी मगाशी सांगितलं जगातल्या सगळ्या मान्यवरांनी, म्हणजे तुम्ही दस्तोवस्कीपासनं तरी रवींद्रनाथ टागोर घ्या, सत्यजित रे घ्या किंवा आपल्याकडे विंदा करंदीकर, ही इतकी मोठी परंपरा आहे. पण अलीकडच्या काळात दुर्दैवानं असं झालं की लोक माझ्यावरती बालसाहित्यकार शिक्का लागेल का असं अनेक मोठमोठ्या साहित्यिकांना वाटतं, म्हणून ते दूर राहत नाही, मी मोठ्यांसाठी लिहितो असं मोठं. पण अरे बालसाहित्य लिहिणं, म्हणून मगाशी मी म्हटलं की मी बालसाहित्य लिहिणारी माणसं इतकी सुंदर असतात, त्या सुंदर लोकांच्या पंक्तीमध्ये आज तुम्ही शकुंतलाताई बसलात जाऊन, कारण हे सोपं नाहीये. मुलांसाठी फार जीव तोड लागतो. मुलं इतकी सहज, इतकी हुशार असतात आणि इतकी थेट असतात, तुमच्या आमच्या सगळं ते खोटं कधी कौतुक करणार नाहीत. त्यांना नाही आवडलं तर एका मिनिटात टाकतील ते, म्हणतील नाही मला आवडली, आणि आवडलं तर ते छातीशी कवटाळून झोपतील पण रात्री. म्हणजे हे हे विश्व आहे आणि ही नवी पिढी पुन्हा पुन्हा बदलते. आपण कायम, मी तर नेहमी सांगतो की माझा प्रत्येक पिढीवर इतका सुंदर विश्वास आहे. आपण कायम म्हणतो की अरे मुलांनी बघितले, आता मुलं वाचतच नाहीत, मुलं काय नुसतं मोबाईल बघतात, मुळात मोबाईल घरात आपणच आणलाय, आपण आणला मोबाईल त्यांच्या हातात नंतर गेलाय, तेव्हा पहिला दोष आपला आहे आणि आपण वाचतो का? मी खरं तर हे हे का बोलतोय, ह्या पुस्तकावर खूप बोलता येईल. जो जो कोणी हे पुस्तक वाचेल तो नक्कीच त्याचं कौतुक करेल, त्याला त्यातले अंतर्गर्भ कळतील. पण या निमित्ताने बाल साहित्याबद्दल पण काही बोललं जावं, त्याबद्दल चिंतन व्हावं, कारण आपली ती जबाबदारी आहे. मी संपादक म्हणून असेल किंवा इथं लेखिका म्हणून आहेत, ताई आहेत, घनश्यामसारखा वेड लागलेला प्रकाशक आहे जो सतत वेड, मला मी मला कधी कधी वाटतं अरे किती एनर्जी असेल या माणसामध्ये, सतत काहीतरी आयडिया घेऊन असतो. मी त्याला आयडिया मॅन म्हणतो, आयडिया मॅन आहे, दिसलं की दोन चार आयडिया असे येतात. तर अशी लोक का करतोय आपण? कारण आपल्या पुढच्या पिढीचं आपलं भवितव्य घडवायचंय, त्यांनी उद्या जाऊन आपल्याला नाव ठेवू नये की अरे काय केलंय. आणि प्रत्येक पिढी करते. आपल्या मला एक खूप छान उदाहरण आठवतं खरं तर, ज्यावेळेस आपली घटनेचं सादरीकरण, घटना दिली, सुपूर्द केली बाबासाहेबांनी, त्यावेळेस त्यांनी कार्लाईलचे खूप छान कोट सांगितलं होतं घट संसदेमध्ये. ते असं म्हणाले होते की हे खरं तर कार्लाईलचं कोट आहे, ते म्हणले की प्रत्येक पिढी आपली नवी घटना घेऊन जन्माला येईल, तेव्हा आपण जास्त चिंता करायची गरज नाहीये, आपण आता हे पुढच्या पिढीवर सोपूया. फक्त यावेळी एक करायला हवं की जुन्या पिढीनं थडग्यातनं आपले हात बाहेर काढून त्यांचे पाय ओढू नयेत, त्यांच्यावर विश्वास ठेवूया. आणि हे ठेवलंच पाहिजे. म्हणजे मला माहित आहे, माझ्या लहानपणी पण माझे वडील मला म्हणायचे की अरे तुमचं काय, तुमच्या पिढीला काही कळतच नाहीये, किंवा त्यांचे वडील त्यांना असंच म्हणत असतील. आपण आपल्या मुलांना म्हणतो. हे ही परंपरा चालत असणार, हे हा हजार वर्षाचा इतिहास आहे. पण यामध्ये आपल्या काळात आपण काय दिलं, मी ज्या काळात जन्माला आलो, ज्या काळात, तर मी तर या काळाच्या तुकड्याचा एक छोटासा घटक आहे ना, तर ती जबाबदारी मी पेलतोय का, पार पाडतोय का? आणि ह्या मुलांसाठी मी परत सांगतो की मुलांना एवढं सर्जनशील सृजनशील काही नाहीये. परत मला हिंदी, मी हे हिंदी कविता का सांगतोय, कारण हिंदी साहित्यामध्ये बाल साहित्यावर इतकं काम झालेलं आहे, इतक्या मोठमोठ्या लोकांनी ठरवून लिहिलंय. मग तुम्हाला चार ओळी सांगतो मी. सर्वशल दयाल सक्सेना नावाचे एक मोठे कवी आहेत, त्यांनी आपल्या एका कवितेत असं म्हटलं, मी ही मुलं काय आहेत बघा, ते असं म्हणतात की अगर कहीं मिलती बंदूक तो मैं करता दो टूक, अगर कहीं मिलती बंदूक तो मैं करता दो टूक, निकाल नली बनाता पिचकारी, रंग देता ये दुनिया सारी. म्हणजे हिंसेचं प्रतीक असणाऱ्या बंदुकीचं रूपांतर रंगीबेरंगी पिचकारीत करू पाहणारी ही पिढी आहे. मग त्या पिढीसाठी आपण लिहायचं, त्यामुळे आपली जबाबदारी पण मोठी आहे की मी मोठा आहे, मला कळतं म्हणून मी लिहितो असं होत नाही. कधीतरी फार चौकस असतात मुलं आणि ते कशाचं रूपांतर कशातही करू शकतात. तेव्हा अशा मुलांसाठी लेखन करताना आपण फार नशीबवान आहोत की आपण त्यांना काहीतरी देतोय, तुम्ही आम्ही होतोय. आणि ह्या कविता इतक्या सुंदर आहेत, यात निसर्ग आहे, यात तुम्हाला विनोद आहे. म्हणजे मी मगाशी ते एक कविता असं एकदम मी मी स्वतःच हसत होतो, किती सोप्या भाषेमध्ये तुम्ही जगण्याचं तत्वज्ञान मांडू शकता आणि निसर्गाला सामावून घेऊ शकता. आणि ती मुंगीची कविता होती, मी मी हसत होतो बघू वाचून ती. तर अशा अनेक कविता सापडेल तुम्हाला, इतक्या कविता गोड आहेत त्यामधल्या. बरं, ह्याला चाली लागतील, म्हणजे मला वाटतं तुम्ही भविष्यामध्ये याचा विचार करा नक्की. यात अनेक कवितामध्ये अंतर्गत लय आहे, ती लय त्यांना सापडलेली आहे. ही ही लय कधी सापडते ती कारण तुमचं जगणं तसं लयबद्ध असलं पाहिजे. तुमचं जगणं जर ओबडधोबड असेल आणि ते काय गुंतागुंत असेल तर तुम्हाला ही लय नाही सापडणार. तेव्हा तुम्हाला ती लय सापडलेली आहे, त्याचा खरंच उपयोग. म्हणजे मी घनश्याम सर परत सांगतो की पुन्हा पुन्हा प्रत्येक शाळेपर्यंत जाऊ द्या पुस्तके. मी हा हा बालकविता संग्रह जाऊ द्या गावोगावी, मुलांच्या हातात पडू द्या, ते घेऊन नाचतील. चित्रनिर्मितीत मी काय सांगायची गरज नाही, इतकं छान चित्र काढलेले आहे त्यामध्ये. त्यामुळे एक सुंदर पुस्तक आज येतंय, त्यासाठी मी खरंच पुन्हा एकदा यांचं अभिनंदन करतो. आणि पुन्हा पुन्हा तुम्ही मुलांसाठी लिहा, मुलांसाठी परत परत ती मुलं सुंदर वाट वाट तुम्हाला वाटत असतील की वाचणारी मुलं पण फार सुंदर दिसतात आणि मुलांसाठी लिहिणारा पण फार छान असतो. तर असं हे एक सुंदर सूत्र महाराष्ट्रात जाऊ द्या. बालसाहित्यामध्ये खूप वानवा आहे, संपादक म्हणून खूप जबाबदारपणे सांगतोय मी, फार अवघड गोष्ट आहे. मी अनेक मोठमोठ्या साहित्यिकांना भेटतो, त्यांना सांगतो की तुम्ही ठरवून लिहा मुलांसाठी, आणि त्याच वेळी अनेकांना सांगतो की तुम्ही अजिबात लिहू पण नका, तुम्हाला जमणार नाही, झेपणार नाही ते. तर हे हे मोठं जग आहे, या जगात तुम्ही आज प्रवेश केलाय, तुमची वाट विस्तार हो आणि मराठी बालसाहित्यामध्ये तुमचा एक वेगळा प्रवाह तयार हो अशी या क्षणी कामना व्यक्त करतो. आणि माझ्यासारख्या छोट्या माणसाला मी कर तर मॅडम माझ्या बॉस होत्या, मी तेव्हा पण त्या तेव्हा पण त्या अनेक उपक्रम सतत करायचे काहीतरी नाही केंद्रे सर आपण लेखकांना बोलूया आपल्याकडं, दर महिन्याला एखादं भाषण ठेवूया. हा माणसातलाच तो गुण असतो, तो त्याचाच प्रतिबिंब आहे. हे ठरवून लिहायचं आणि लिहून होत नाहीये, तो तुमच्या त्या आंतरिक लयीतून आलेला आहे. ही वाट अशीच प्रस्तर हो, विस्तारत जावो, एवढ्या कामना एक छोटा व्यक्ती म्हणून व्यक्त करतो आणि थांबतो. Thank you very much.
धन्यवाद केंद्रे सर. एक संपादक म्हणून बालसाहित्या संदर्भात एक दृष्टिकोन मला वाटतं अधिक महत्वाचा आहे. ते म्हणाले ते खरं. खरं तर मोठ्यांसाठी जी लोक लिहितात त्यांचे केस लवकर जातात, पण मुलांसाठी जे लिहितात त्यांचे केस अनंत काळ टिकून राहतात. याचं कारण तुमच्या बालपण जे आहे ते बालपण तुमच्या मनामध्ये सतत डोकावत राहतं. त्यामुळे तुमचं बालपण मनात डोकावणं याचा अर्थ तुमचं आयुष्य वाढत जाणं. मुलांसाठी तुम्ही जेव्हा लिहित राहता तेव्हा तुमच्या आयुष्याची वृद्धी आपोआप होत जाते, कारण ते बालपण लाभण्यासाठी मत्सर, द्वेष, राग, लोभ असं काही मनात ठेवता येत नाही. त्यामुळे तुमच्या आयुष्यामधलं जे बालपण आहे आणि ते निखळ बालपण आहे ते सतत जपलं जावं आणि या रूपानं कवितेच्या रूपानं महाराष्ट्रातल्या मुलांसमोर येवो.